हे बघा, ही चॉकलेटची भरणी आणली आहे मी याची पिग्गी बँक बनवण्यासाठी. हे असं मी काढून घेतलं आहे डोळे आणि लिप त्याचे. तर आता कलर देऊया आपण त्या भरणीला. तर बघा, ही ॲक्रेलिक कलर आहेत, फॅब्रिक कलरसाठी वापरतो आपण ते. तर आता ही भरणीसाठी लागणारं सगळं साहित्य घेतलं आहे. कलर, ब्रश, आधी प्रायमर कलर लावून घ्यायचा आहे. व्हाईट कलर, ब्ल्यूवाला कलर लागला आहे माझ्याकडून थोडा. ती खूपच ट्रान्सपरंट भरणी आहे म्हणून मग ती कलर अगोदर प्रायमर लावून घेऊया आणि मग नंतर ब्ल्यू कलर वरनं लावूया. तर असा कलर लावून घ्यायचा आहे. खूप छान वाटते अशी पिगी बँक. आपण बाहेर पैसे घालवतो त्यापेक्षा आपण असं घरीच बनवली तर खूप मस्त वाटते. पैसे वाचतात, तेच पैसे आपण त्या पिगी बँकमध्ये टाकू शकतो. तर पिगी बँक ही मुलांसाठी ना पैसे वाचवण्याची एक मजेदार आणि सोपी पद्धत आहे. तर आपण मुलांसाठीच नाही तर आपणही ते काम करू शकतो. असे काचेचे बाहेर पॉट भेटतात, मातीचे भेटतात, त्यापेक्षा आपण ही घरीच, मी तर ही अशीच भरणी बनवली आहे. तर बघा, हे असं कलर लावून घ्या, नंतर ब्ल्यू कलर लावून घ्या. त्याच्यावरती पूर्ण ब्ल्यू कलरने फिल करायचं आहे ते पूर्ण. त्याच्यामधनं काही दिसून येत नाही आहे. अगोदर ब्ल्यू कलर लावला होता तर ते पूर्ण ट्रान्सपरंट होत होतं, त्याच्यामुळे आधी प्रायमरसाठी व्हाईट कलर लावून घेतलेला आहे. तर हे बघा, पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तर ही पिगी बँकची परंपरा कधीपासून आहे? तर लहानपणापासूनच आपले आईवडील आपल्याला घरातील मोठी मंडळी झालं, कोणी आपल्या गावाकडनं आलं असेल तर ते आपल्याला पैसे देतात. मग त्याच्यातील एक ही सवय काय की पैसे साठवण्याची पद्धत ही पिगी बँकमध्ये, त्याच्यामुळे ही पिगी बँक तयार केली आहे. याच्यामध्ये आपण पैसे साठवू शकतो, आपला खर्च टाळू शकतो. काही पैसे दिले की ते आपण त्या पिगी बँकमध्ये टाकून सेविंग होती आपल्यासाठी. या पिगी बँकमध्ये पैसे साठवणे म्हणजेच एखाद्या बँकमध्ये पैसे आपण ठेवतो ना, तसंच आहे. पिगी बँकमध्ये पैसे ठेवणं म्हणजेच आपण नंतर एखादी कोणतीही गोष्ट करायला आपण ते पैसे वापरू शकतो. या पिगी बँकमुळे मुलांना पैशाची बचत करण्याचे महत्त्व समजते. पण प्रत्यक्षात पिगी बँकचा संबंध धनाच्या देवता कुबेर यांच्याशी आहे, म्हणून ते योग्यरित्या ठेवणे फार महत्त्वाचे आहे. असे केल्याने मुलांची पिगी बँक नेहमी भरलेली राहते. तर पिगी बँक ही कुठल्या दिशेला ठेवावी? जेव्हा तुम्ही लहान मुलांची पिगी बँक घरात ठेवता तेव्हा विशेष काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार पिगी बँक ही पश्चिम दिशेला ठेवू नये, कारण या दिशेला अशुभ मानले जाते. पिगी बँक नेहमी उत्तर किंवा दक्षिण दिशेला ठेवावी. तर जुनी नाणी ठेवू नका त्याच्यामध्ये. काही लोक खूप जुनी नाणी मुलांना असंच नाही का, म्हणजे पैसे देतात, जुन्या नाणी देतात, मग ते त्या पिगी बँकमध्ये टाकू नये. अशाने ते बी अशुभ मानले जाते. पिगी बँकमध्ये जास्त पैसे जात नाही आहेत असं केल्याने. तुम्ही त्यातच चांदीचं पण नाणं टाकू शकता, ते पण शुभ मानलं जातं. जेव्हा तुम्ही पिगी बँक ठेवता तेव्हा तुम्ही त्या पिगी बँकच्या खाली पिवळ्या रंगाचा कपडा ठेवू शकता किंवा तुम्ही सोनेरी लाल रंगाचाही कपडा तुम्ही ठेवू शकता. जर पिगी बँक फुटली बाय चान्स, तर ते फुटलेली पिगी बँक असेल तर त्यात पैसे टाकू नका. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. तर पिगी बँक तुम्हाला पैसे टाकायचे असतील तर तुम्ही ती नवीन पिगी बँक आणू शकता. त्या क्रॅक झालेल्या पिगी बँकमध्ये पैसे तुम्ही टाकू नका. आणि कधीही पिगी बँक ठेवताना कुठल्याही जागी ठेवू नका. स्वच्छ जागा करा, ते त्याच्याखाली पिवळं वस्त्र वगैरे ठेवून मगच ती पिगी बँक व्यवस्थित ठेवा आणि उत्तर दिशेला हवी. तर हे बघा, आपली हे तयार झालं आहे. तर आता पिगी बँकची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ही पिगी बँक बनवलेली पण कशी वाटली हे सांगा तुम्ही नक्की. तुम्ही अशा पद्धतीने घरीच मुलांना पण पिगी बँक बनवून देऊ शकता. खूप खुश होतील छोटे छोटे लहान मुलं. तर हे बघा, आता हे झालेलं आहे आपलं तयार. ते आता पिगी बँकमध्ये पैसे टाकण्यासाठी हे आपण कट करून घ्यायचं आहे. ते वरचे टोपण हे चिटकवलेलं आहे, याच्यात पैसे टाकून घ्या. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.